एखाद्या स्त्रीच्या मृत्यूनंतर तिचे होणारे चारित्र्यहनन हे मृत्यूपेक्षाही महाभयंकर असते. धर्मशास्त्र सांगते, एखाद्याच्या मृत्यूनंतर त्याच्या सर्व गोष्टी माफ केल्या जातात, पण अशा केसेसमध्ये आरोपींना वाचवण्यासाठी जे युक्तिवाद केले जातात ते मृतांच्या घरच्यांसाठी आणि त्यांच्या वारसांच्या संपूर्ण भवितव्यावर दुष्परिणाम करणारे असतात. सर्वप्रथम असल्या भंगार, फालतू, विकृत मानसिकतेच्या कुटुंबाचे वकीलपत्र घेतलेल्या ॲड. विपुल दोशी यांचा मी जाहीर निषेध करते. या बुद्धिवान वकील साहेबांना माझे काही साधे प्रश्न आहेत, तेही त्यांनी दिलेल्या मीडिया बाईट्सच्या अनुषंगाने. एक, नवऱ्याने बायकोला थोबाडीत मारणे म्हणजे अमानुष मारहाण आहे का? म्हणजे तुम्ही बायकोवर हात उचलण्याच्या विकृतीचे समर्थन करता? दोन, शवविच्छेदनाचा अहवाल, त्यात समोर आलेल्या मारहाणीच्या 30हून अधिक खुणा खोट्या आहेत का? तीन, प्लास्टिकची छडी हत्यार नक्कीच नाही, पण तिचा बायकोवर तिची मानसिकता विकोपाला जाण्याइतपत वापर करणे कितपत योग्य आहे? ही अमानवीयता नाही का? चार, वैष्णवीने यापूर्वी एकदा उंदीर मारण्याचे विषारी औषध प्राशन करून व एकदा चालत्या गाडीतून उडी मारून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला असे आपण नमूद केले, मग त्यावेळी काय पावले उचलली गेली होती? त्यावेळी तिच्यावर आत्महत्येच्या प्रयत्नांसाठी किंवा तिला आत्महत्येसाठी प्रवृत्त करणाऱ्यांवर कोणता गुन्हा दाखल झाला होता का? आणि नसेल तर का नाही झाला? तिच्यावर विषप्राशन केल्यावर कोणत्या दवाखान्यात उपचार झाले होते? त्या डॉक्टरांनी ताबडतोब पोलिसांना ही माहिती दिली होती की नाही? आणि नसेल तर त्या डॉक्टरांवर आजच गुन्हा दाखल करून त्यांचे डॉ असल्याचे प्रमाणपत्र रद्द करण्यात यावे. पाच, जर खरोखर तिचे बाहेर कोणासोबत मैत्री, प्रेमाचे संबंध प्रस्थापित झाले असतील तर तीही शशांक हगवणेचीच हार असेल, कारण प्रेमविवाह करून लग्न घरच्यांनी इतका थाटामाटात करून देऊन देखील तिला समजून घ्यायला, तिला प्रेम द्यायला, तीच मन, तिच्या भावना जपायला हा नेमका कुठं कमी पडला असणार? एक स्त्रीला केवळ पैसा किंवा शरीरसुखच पाहिजे असं कधीच नसतं. त्याहीपेक्षा नात्यात तिला प्रेम, विश्वास, आदर, काळजी, आत्मसन्मान हवा असतो. ह्या रानटी, विकारचोट माणसांकडून तिला हे सर्व मिळालं नसावं आणि त्यामुळे तिनं कोणाशी मैत्री केली असेल बहुधा. सहा, मुळात तिचं चरित्रहनन करण्यासाठी तिच्यावर एक्स्ट्रामॅरिटल अफेअरचे आरोप होत आहेत, पण वकील साहेब, तुम्ही विचारता आमच्या अशिलाकडे 5-6 कोटीच्या गाड्या, भरपूर सोन, पैसा आहे, मग छळ का करू? तर तिचं असं काही अफेअर निदर्शनास आल्याने तिला वारंवार मारहाण करणे, बदनामी करणे, तिचा छळ करणे या गोष्टी का होत नसाव्यात? शशांक आणि त्याच्या कुटुंबाकडे तिला इतका जास्त टॉर्चर करण्यासाठी हे कारण पुरेस आहे. तुमचे आरोपच त्यांच्या कृत्याची कारण स्पष्ट करत आहेत. सात, प्रेमविवाहाला 2 वर्ष झाली, तीच बाळ 6 महिन्यांचं, 9 महिने गरोदरपणात. बाळंतपण म्हणजे स्त्रीचा पुनर्जन्मच असतो जणू, मग तिला अफेअर करायला कधी वेळ मिळाला असेल बर? आठ, वैष्णवीचे बाहेर कोणासोबत संबंध असणे ही बाब खरी असेल तर हे समजता क्षणी तिला माहेरी पाठवायचे होते. तिच्या घरच्यांना अशी कल्पना दिली होती का? उलट कदाचित असं काही समजल्यावर तिचा छळ, मारहाण करणे व माहेरवरून महागड्या चैनीच्या वस्तूंची मागणी करणे याला स्वच्छ साध्या भाषेत ब्लॅकमेलिंग म्हणतात. उलट वैष्णवीच असं काही अफेअर सिद्ध झालं तर या कुटुंबावर तिला ब्लॅकमेल करण्यासाठी सुद्धा गुन्हा दाखल करण्यात आला पाहिजे.
9. तो जो कोणी अज्ञात इसम वैष्णवीच अफेअर असलेला व्यक्ती आहे म्हणता, तो फक्त मित्रही असू शकतो. कारण संशयापोटी केवळ मैत्री होती म्हणून बनाव करून, खोटे नाटे आरोप करून त्याचंही आयुष्य आणि सोबत ज्या मुलीसोबत त्याचा साखरपुडा झाला तिचंही आयुष्य, भवितव्य आपण धोक्यात आणत आहात. एका फालतू हगवणे कुटुंबाला वाचवण्यासाठी किती जणांचे बळी घेणार आहात? किती कुटुंब उद्ध्वस्त करणार आहात? 10. वकील साहेब, तुम्ही खूप बुद्धिमान आहात. मोठ्या डिग्री घेऊन तुम्ही केसेस लढता. न्यायाच्या अपेक्षेने लोक तुमच्याकडे येत असतात, पण कोणती केस घ्यावी कोणती नाही याची जाणीव माणुसकीच्या नात्याने नक्कीच ठेवायला हवी. इतकीही सद्विवेकबुद्धी जागृत नसेल तर तुमचं अर्थात ज्ञान असून चांगदेव झाल्यासारखं आहे. मी वकिली केली नाही, पण आजवर आयुष्यात आलेले अनुभव, विविध प्रकरणात घेतलेला सक्रिय सहभाग, शिकलेली दुनियादारी यातून मनात जे प्रश्न निर्माण झाले ते आपल्यासमोर मांडत आहे. कारण वैष्णवी हे जगासमोर आलेलं प्रकरण आहे, पण अशा हजारो केसेस, हजारो वैष्णवी अशा त्रासाला बळी पडत असतात. आणि या ॲड दोषींसारख्या वकिलांच्या अब्रू लुटणाऱ्या प्रश्नांमुळे, आरोपांमुळे मरणाच्या दुःखापेक्षा अत्यंत भयंकर स्थितीला सामोरे जायला नको, बदनामी नको म्हणून झालं गेल सोडून देऊ म्हणत पालक गप्प बसून राहतात. मुलगी होऊन सोप नाही. आई बापासाठी पराया धन आणि सासरच्यांसाठी पाहुणीच. तिचं अस्तित्व तिच्या नवऱ्याच्या, जोडीदाराच्या वर्तणुकीवर अवलंबून असत. ज्यांना मुलगी आहे, बहीण आहे, त्यांना हे अधिक चांगल्या पद्धतीने समजू शकते. धन्यवाद. आपली नम्र विशाखा गायकवाड, सामाजिक कार्यकर्ता, पुणे, महाराष्ट्र.